माझं नाव परवानगीसाठी दिल्लीपर्यंत गेलं आणि दिल्लीहून ग्रीन सिग्नल मिळाल्यावरच मला उमेदवारी मिळाली.
उमेदवार
म्हणजे मी खरंच सांगते की म्हणजे तिन्ही पक्षाच्या नेत्यांचं समन्वयाने हे झालेलं आहे.
बरं, माझा प प्रश्न असा आहे की भाजप म्हणजे तुमचे पती हे भाजपचे आमदार आहेत आणि मग तुम्हाला भाजपवाल्यांनी राष्ट्रवादीमध्ये जाण्याची परवानगी का आणि कशी दिली?
मी महायुतीची उमेदवार म्हणून सगळ्या नेत्यांनी, आपण पाहिलं असेल जेव्हा अर्चनाताई पाटील चाकूरकर प्रवेशाच्या वेळी देवेंद्रजी म्हणे, देवेंद्रजींनी सांगितलं सगळ्यांना, फडणवीस साहेबांनी, की सगळ्या महायुतीच्या नेत्यांनी बसून एक उमेदवार ठरवावा आणि सगळ्या नावांवर चर्चा झाल्यानंतर सगळ्या नेत्यांनी, मग त्यात शिवसेनेचे तानाजी सावंत साहेब असतील, चौगुले साहेब असतील, राजेंद्र राऊत साहेब असतील किंवा अभिमन्यू पवार साहेब आणि राणादादांनी सगळ्या नावांवर आणि या पूर्ण प्रक्रियेमध्ये देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे साहेब इन्व्हॉल्ड होते.
बरं. बरं.
ऑन the contrary माझं नाव परवानगीसाठी दिल्लीपर्यंत गेलं आणि दिल्लीहून ग्रीन सिग्नल मिळाल्यावरच मला उमेदवारी मिळाली.
उमेदवार ती ती देखील राष्ट्रवादीची, म्हणजे अगदी भाजपच्या नेत्यांनी देखील
म्हणजे मे बी मला वाटतं त्यांचा असा विचार आहे की जो निवडून येईल त्याला उमेदवारी द्यायची आणि मोदी साहेबांचं चारशे पारचं स्वप्न साकार करायचं. ते तर जिंकून येणारच आहे, पण चारशे पार करायचं कारण महत्त्वपूर्ण निर्णय घ्यायचे.
ओके.
त्याच्यामध्ये खरंच सांगते की म्हणजे तिन्ही पक्षाच्या नेत्यांचं समन्वयाने हे झालेलं आहे आणि देवेंद्रजी आणि वरती अमित शहा साहेब, नड्डा साहेबांच्या परवानगीने मोदी साहेबांच्या म्हणजे त्यांच्यापर्यंत गेलं का माहिती, पण दिल्लीला हा प्र प्रश्न गेला होता एवढं मला माहिती आहे की राणादादा भाजपचे आमदार आणि त्यांची पत्नी राष्ट्रवादीकडून चालेल का, तर त्यांनी ग्रीन सिग्नल दिल्लीहून आल्यानंतरच आम्हाला तिकीट मिळाले. मला
तिकीट मिळालं. ओके. पण जेव्हा तुम्हाला आता मतदार मतदारांपुढे जायचं आहे तर तुम्हाला असं काय वाटतं की काय मतदारांना सांगावं की ज्या गोष्टी धाराशिवमधल्या तुमच्या मनातल्या आहेत, म्हणजे तुम्ही मोदी साहेबांचं सांगितलं, पण धाराशिवमधल्या अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहेत, जे मतदारांना तुम्हाला अगदी निक्षूनपणे सांगायचं आहे?
नाही, खासदार झाले तर मला वाटतं की या अनुषंगाने एक आवर्जून बोलावंसं वाटतं की खरंच लोकांना वाटतंय की जिल्ह्याचा विकास पाटील कुटुंब किंवा अर्चनाताई करू शकतील आणि त्यांचा तो विश्वास आहे.
हं.
आणि माझं जर म्हणाल की खासदार झालं तर पहिल्यात सगळ्यात प्र म्हणजे आपला जो प्रश्न होता की आपण काय ऑब्व्हियसली विकास, कारण ज्या पद्धतीने मोदी ही लढत मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे, म्हणजे मला मतदान मोदी साहेबांना द्यायचं का राहुल गांधींना हे मतदारांनी निर्णय घ्यायचा आहे.
हं. नक्की मतदारांना सांगाल. हो. हं.
आणि ज्या पद्धतीने ज देशाचा विकास मोदी साहेब करतायत गेल्या दहा वर्षामध्ये, दहा म्हणजे दोन टर्म झाल्यात मोदी साहेबांच्या आणि आता आपल्या सुदैवाने तिसरी टर्म एकशे दहा टक्के येणार आहे. त्या ह्याच्यामध्ये माझा धाराशिव जिल्हा मागे राहू नये विकासामध्ये. आज जगात तिसऱ्या अर्थव्यवस्थेला मोदी साहेब तीन वर्षामध्ये नेणार आहे. त्यामुळे मला माझा महायुतीचा जर खासदार असेल तर आमच्या जिल्ह्याला, या मतदारसंघाला, त्या जिल्हा नाही म्हणत मी, फक्त बार्शी औसा आहे, औसा निलंगा, त्यामुळे या आमच्या मतदारसंघाला विकास आणि निधी खेचून आणण्यासाठी महायुतीचा उमेदवार आणणं गरजेचं आहे, हे मला मतदारांना पहिलं तर निक्षून सांगायचं आहे.
सांगायचं.